नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते जानकी आता ऐश्वर्याला पीठ मळायला सांगते. आता मात्र ऐश्वर्याला हे सगळं काम जमत नसतं. आता सारंग खिडकीतून ऐश्वर्याला खानाखुणा करून सगळं काही सांगत असतो. त्याप्रमाणे इथे ऐश्वर्या आता परातीत पीठ घेते. तेव्हा आता सारंग तिला सांगू लागतो की पाणी वतायचं आहे त्यात. आता ऐश्वर्या त्यात पाणी ओतते तर हे सगळं बाहेर हॉलमध्ये बसलेले गुलाब काका जे असतात ते सगळं डोकावून बघत असतात. आता मात्र ते सारंगवरती हसत असतात. तर आता ऐश्वर्याने पिठामध्ये जास्तच पाणी मिसळलेलं असतं. आता ते पीठ कसं मळायचं हे आता सारंग सांगत असतो, पण मात्र ते खूपच पातळ झालेलं असतं. तर आता ऐश्वर्याला आता सारंगही हसू लागतो. तर ऐश्वर्याच्या डोक्याला सगळे काही पिठाचे हात लागलेले असतात. तर आता लगेच सारंग सांगत असतानाच ऐश्वर्याचं गंमत बघून त्यालाही हसू आवरत नाही. आता मात्र जानकीने सारंगला खिडकीतून बघितलेलं असतं. तर आता जानकी लगेच सारंगला बोलते, सारंग भाऊजी बाहेर या इकडे, चला नका लपू, आता मी बघितलंय तुम्हाला. तेव्हा आता सारंग लगेच उठून उभी राहतो आणि म्हणतो, सॉरी वहिनी, ते ना इथे पाल चालली होती म्हणून ना मी तिला बघत होतो. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, बाद झालं खोटं बोलून, चला या इकडे, मी सांगते तिला, तुम्ही जा बरं इथून. तेव्हा त्या सारंग तिथून बाजूला जातो. आता जानकी लगेच ऐश्वर्याला पीठ कसं मळायचं हे शिकवत असते. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तुला मी आधीच म्हटले होते की नाही, तुला जर मदत लागली तर मला सांग म्हणून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सॉरी वहिनी, पण ही सगळं कामं करण्याची ना मला सवय नाही आहे म्हणून जमत नाही मला. तेव्हा जानकी बोलते, तू एक्सेप्ट केलं आहे ना हे सगळं तुला जमत नाही, मग मी सगळं तुला शिकवणार, काळजी करू नको. आता पीठ मळून झाल्यानंतर जानकी लगेच चपाती कशी बनवायची हे सगळं ऐश्वर्याला शिकवत असते. आता चपातीचा उंडा कसा बनवायचा आणि तो कसा फोल्ड करायचा हे सगळं आता जानकीने ऐश्वर्याला समजावून सांगितलेलं असतं. आता एक पोळी लाटून भाजून झालेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सोपं आहे सोपं आहे, असं गोल करायचा आणि मग फोल्ड करून त्याचा त्रिकोण बनवायचा, हो की नाही, मला जमेल. तेव्हा जानकी म्हणते, नक्की जमेल ना, 12-13 पोळ्या कराव्या लागतील बरं का. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो वहिनी करते मी, नका काळजी करू. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो, ती जोरात ते पीठ असं घेत असते. तर आता इकडे जानकी रूममध्ये येते. तर आता ऋषिकेशने कॉटवरती ठेवलेली फाईल आता जानकी बघू लागते आणि लगेच त्याचं कॅल्क्युलेट ती लगेच तिथे बनवत असते. आता मात्र ऋषिकेशही रूममध्ये येतो. तर जानकीच्या चेहऱ्यावरती स्माईल बघताच ऋषिकेश लगेच समजावून जातो, म्हणजे सगळे हिशोब बरोबर आहेत. तर इकडे आता सारंग खिडकीतून पुन्हा आलेला असतो आणि म्हणतो, जमतंय का? ऐश्वर्या चिडून बोलते, नाही जमत ही सगळे कामं मला, मला सवय नाही आहे. त्यात ही गरमी, इतकं गरम होतंय ना बापरे. आणि त्यात जानकी वहिनीने 12-13 पोळ्या बनवायचे सांगितले, कसं करू मी सारंग? तेव्हा सारंग बोलतो, काळजी करू नका, सगळं काही होईल, मी मदत करतो. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही कसली मदत करणार आहात, तुम्ही जा बरं, मला ना या गरमीमुळे आधी चिडचिड होते बरं का सारंग. तेव्हा लगेच आता सारंग हाताने वारा घालू लागतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, त्याने काय नाही होणार सारंग. तेव्हा आता लगेच गुलाब काका हे सगळं तिथे बाहेरून बघत असतात आणि हसत असतात. तेव्हा लगेच तिथेच बाहेर पोर्चमध्ये ठेवलेला बंद पडलेला म्हणजे फॅन जो असतो ना तो सारंग लगेच पळतच घेऊन येतो. तेव्हा गुलाब काका बोलतात, सारंग दादा तो फॅन घेऊ नका, तो करंट मारतोय, वायर लीक आहे त्याची. तेव्हा सारंग म्हणतो, काही नाही होत गुलाब काका, असे म्हणून तो फॅन घेऊन येतो आणि लगेच तिथे बोर्डला जोडून ऐश्वर्याला हवा मारू लागतो. आता मात्र ऐश्वर्याला खूपच छान वाटतं, कारण तिला खूप गरम झालेलं असतं. आता खूप सुंदर अशी हवा तिला लागत असते. तर सारंग आता हातात फॅन धरून उभा असतो. तर इकडे रूममध्ये ऋषिकेश जानकीला बोलतो, तुझ्या स्माईलवरूनच कळलं सगळा हिशोब बरोबर आहे, हो की नाही? तेव्हा लगेच जानकी म्हणते, आपल्या दोघांचा हिशोब सेम टू सेमच असतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो पण तुझा बारकावा खूप आहे हा, त्यामुळे माझ्या हातून जरी काही चुकलं ना तरी ते तू बरोबर अचूक पद्धतीने पकडते. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ठीक आहे आता झालं आहे ना, मी किचनमध्ये जाते, ऐश्वर्याला एकटं सोडून आले मी तिथे, तिला जमतंय की नाही बघावं लागेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मी पण येतो, मला पण जायचं आहे. आता दोघेही बाहेर आलेले असतात. तर जानकी बाहेर येताच बघते तर सारंगने हातात फॅन धरलेला असतो आणि ऐश्वर्याला हवा मारत असतो. आता मात्र लगेच जानकी काही बोलणार ते सारंग ती वायर लीक असते त्या ठिकाणी हात लावतो. आता सारंगला लगेच करंट मारलेला असतो. तर जानकी सर्वजण धावत बाहेर येतात. सारंग जोरजोरात ओरडत असतो. जानकी पटकन गुलाबकाकांना लाकूड आणायला सांगते आणि सारंगला मारते. आता मात्र फॅन आणि सारंग वेगवेगळे झालेले असतात. तर सारंग खाली पडलेले असतो. जानकी पटकन मंगल काकूंना पाणी घेऊन यायला सांगते आणि सारंगच्या तोंडावरती पाणी शिंपडू लागते. सारंग आता इथे शुद्धीवरती आलेला असतो. तेव्हा लगेच सर्वजण विचारू लागतात, तू ठीक आहे ना? तेव्हा नाना बोलतात, किती वेळा सांगू मी, या पोरीला कोणीही सुधारू शकत नाही आहे, पण ना तुम्हाला समजतच नाही. तेव्हा गुलाब काका बोलतात, हो ना नाना, मी सांगितलं होतं दादांना हा फॅन करंट मारतोय, पण तरी त्यांनी ऐकलंच नाही. ऐश्वर्या ताईंना असे काही बोलणार ते जानकी गुलाब काकांना खुणवते आणि गप्प बसायला सांगते. तर आता इथे जानकी मात्र ऐश्वर्याकडे रागानेच बघत असते. तर आता सर्वजण सारंगला घेऊन आतमध्ये जातात. तर आता रूममध्ये सारंगला झोपवल्यानंतर तर लगेच जानकी त्याच्या हाताला जखम झालेली असते तिथे मलम लावत असते.
तेव्हा लगेच सारंग म्हणत असतो, वहिनी जाऊ दे ना, आता बरं वाटतंय गं, एवढं काही नाही लागलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो का, मग कोणी सांगितलं होतं पंखा हातात धरायला? करंट मारत होता ना तो पंखा, गुलाब काकांनी सांगितलं होतं ना. तेव्हा लगेच सारंग बोलतो, अगं वहिनी तो पंखा चालू आहे की नाही, काय प्रॉब्लेम हे बघत होतो म्हणून हातात धरला होता. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो का, तुम्ही पंखा हातात का धरला होता हे चांगलंच माहिती आहे मला. तेव्हा त्या लगेच ऐश्वर्याकडे बघत जानकी म्हणू लागते, बघ ऐश्वर्या, याला प्रेम म्हणतात. बघितलं, तुला फक्त वारा घालण्यासाठी फॅन करंट मारतो हे माहीत असतानाही सारंग भाऊजींनी तो फॅन हातात धरला, याला प्रेम म्हणतात. असं जबरदस्ती डांबून ठेवणं आणि लग्न करणं असं याला प्रेम नाही म्हणत गं. आता तुला फरक कळला असेल प्रेमातला. तेव्हा आता ऐश्वर्या मात्र शांत उभी असते. तेव्हा लगेच जानकी बोलते, बघ आता तरी तुला समजायला हवं सारंग भाऊजीचं तुझ्यावरती किती प्रेम आहे आणि त्यामुळे या प्रेमाची तू काळजी घे आता. आता लगेच ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे वहिनी. आता जानकी तिथून बाहेर जाते. तर इकडे हॉलमध्ये नाना, सुमित्रा सर्वजण असतात. तेव्हा लगेच नाना विचारतात, कसं आहे गं आता तो, बरा आहे ना? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो आता मी जखम झाली तिथे मलम लावलाय, आता त्यांना बरं वाटतंय. तेव्हा लगेच नाना बोलतात, पण काय गरज होती त्या पोरीला हवा घालण्याची, किती वेळा सांगू ही पोरगी सुधारणार नाही आहे, ती तिच्या बापावरतीच गेली, अहंकारी रूप धारण करणारी. तेव्हा आता लगेच आता जानकी म्हणू लागते, नाना असं नाही आहे हो, हे बघा सारंग भाऊजींचं ऐश्वर्यावरती खरंच खूप प्रेम आहे आणि ते गुंतले तिच्यात, त्यामुळे त्यांना जर या सगळ्यातून बाहेर काढायचं असेल तर आपल्याला ऐश्वर्याला सुधारावंच लागेल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो गं बाई जानकी, हेच समजावून सांगण्याचा प्रयत्न करते मी त्यांना, पण सारखी चिडचिड करत असतात, माझं काही ऐकूनच घेत नाही. तेव्हा नाना बोलतात, ठीक आहे, तुम्हा दोघींना जे काही करायचे ना ते करा, मला यात मध्ये घेऊ नका, मी चाललो आतमध्ये. असे म्हणून चिडूनच नाना आतमध्ये निघून जातात. तेव्हा आता सुमित्रा लगेच जानकीजवळ येते आणि म्हणते, जानकी हा घेतलेला वसा आता टाकू नको हा, तुला यासाठी खूप संयम धैर्य बाळगावं लागेल, खूप मेहनत घ्यावी लागेल, पण तुला आता ऐश्वर्याला सुधारायचं आहे, कारण आपल्या सारंगचं तिच्यावरती खूप प्रेम आहे, त्यामुळेच तिला बदलायचं आहे आपल्याला. तेव्हा लगेच जानकी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मी आता हा घेतलेला वसा कधीही टाकणार नाही, आता मी ऐश्वर्याला बदलवणारच. तर इकडे रूममध्ये ऐश्वर्या आता लगेच सारंगला ज्यूस घेऊन आलेली असते. आता मात्र ती खूपच रागात असते. तेव्हा ती सारंगजवळ ज्यूस देते आणि म्हणते, घ्या हे ज्यूस. सारंगकडे बघतही नाही, रागानेच म्हणत असते. तेव्हा ती सारंगला बोलते, काय गरज होती तुम्हाला तो पंखा हातात घेऊन उभी राहण्याची? आता सगळ्यांनी ते खापर माझ्या डोक्यावरती फोडले, सगळे मलाच बोलताय, जणू काही मीच सांगितलं होतं तुम्हाला तो पंखा घेऊन यायला. तेव्हा आता लगेच सारंग ऐश्वर्याकडे बघू लागतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पुन्हा ना असे नसते उद्योग करत जाऊ नका, असे म्हणून तिथून निघून जाते. तर आता इकडे संध्याकाळ झाल्यानंतर जानकी ऐश्वर्याला तुळशीसमोर दिवा लावायचं शिकवत असते. तर खिडकीतून मोठी आजी आणि सुमित्रा बघत असतात.
तर लगेच ऐश्वर्या खांद्यावर पदर घेऊन दिवा पेटवत असते, पण मात्र 2-3 काड्या ओढूनही तिच्याच्याने दिवा लागत नाही. आता ओवी म्हणत असते, अगं आई दिवा का लागत नाही? तेव्हा जानकी बोलते, काळजी करू नको. जानकी लगेच दुसऱ्या पंतीने तो दिवा पेटवते. आता लगेच फुलं कशी व्हायची, हळदी कुंकू कसं लावायचं हे सगळं आता ऐश्वर्याला जानकीने शिकवलेलं असतं. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, बघ बघ किती छान दिसते ना ऐश्वर्या. सुमित्राही बघत असते. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, एरवी जानकी जसे वागते ना ते जाऊ दे, पण बघ ना किती छान शिकवते ना तिला, एकदम समजूतदारपणे खांद्यावर पदर वगैरे घेऊन किती भारी वाटते ना. तेव्हा सुमित्रा बोलते, हो एरवी तर जाता येता सारखे जानकीला टोमणे मारत असते ना, पण आता तुझ्या लाडक्या ऐश्वर्याला शिकवते ना ती समजूतदारपणे, म्हणून गुणगान करतेस का? आता मात्र मोठी आजी म्हणते, गप्प बैस तू, असे म्हणून निघून जाते. पण सुमित्रालाही खूप आनंद होतो त्या दोघींना असं देवासमोर हात जोडताना बघून. तर आता लगेच ओवी बोलते, ए आई शुभंकरोती म्हणायचं ना, चला पटकन. तर आता ऐश्वर्या लगेच देवासमोर बसल्यानंतर बोलते, जानकी वहिनी मला नाही येत हे सगळं. तेव्हा जानकी बोलते, काळजी करू नको, आमच्याबरोबर रोज जर म्हणशील ना तर जमेल तुला. आता लगेच शुभम करोती ऐश्वर्या त्यांच्या पाठोपाठ म्हणू लागते. तर आता त्यानंतर जानकी संपूर्ण स्वयंपाक ऐश्वर्याकडून करून घेते, सगळं काही तिला समजावून सांगत असते, भाजी कशी निसायची, सगळी कामं. तर आता इथे संपूर्ण स्वयंपाक झालेला असतो. असं ताट भरून आता जानकी ऐश्वर्याच्या हातात देते. तर ऐश्वर्या हे सगळं बघत असते. त्यानंतर इथे आता रात्र झाल्यानंतर ऐश्वर्या आपल्या रूममध्ये जाते. आता मात्र ती खूपच दमलेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या मनाशीच बोलते, ही मास्तरीनबाई ना सोडायला तयारच नाही, शिकवणीच्या नावाखाली फारच दमवलंय तिने मला. त्याच वेळी ऐश्वर्याला आता समोर तिची पडसावली दिसू लागते. आता ती तिच्यावरती हसत असते आणि म्हणते, वा ऐश्वर्या वा, हरलीस तू ऐश्वर्या, तू तर हे घर संपवण्यासाठी इकडे आली होती, पण शिकवणीच्या नावाखाली त्या जानकीने तुझीच जिरवली, बघ कसं कामाला लावलंय तुला, असे म्हणून आता हसू लागते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या जोरात ओरडते, शटाप. आता मात्र तिची सावली तिला समोर दिसत नाही. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या बोलते, नाही या जानकीला एवढं सहजासहजी मी जिंकू देणार नाही, आता खूप झाली शिकवण, पण आता गुरुदक्षिणा देण्याची वेळ आलेली आहे गुरूंना, त्यामुळे आता बघ अशी गुरुदक्षिणा देणार आहे ना ही जानकी आयुष्यभर विसरू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे शर्वरी आता रणदिवेंच्या घरी आलेली असते बॅगा घेऊन. तर आता तिने सांगितलेलं असतं की विक्रांत मुंबईला गेलाय. तर इकडे बाहेर ऋषिकेश जाताच त्याला विक्रांत गाडीवर जाताना दिसतो. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, विक्रांत तर इथेच आहे आणि शरू तर म्हणाली की तो मुंबईला गेलाय, नेमकं झालंय तरी काय? तर इकडे आता जानकी शर्वरीच्या रूममध्ये येते, तर तिच्या बॅगा तिथेच असतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, या बॅगा अशाच ठेवून गेल्यात कुठे? तर आता जानकी त्या बॅगा खाली ओतते आणि ते कपडे कपाटात ठेवत असते.
त्याच वेळेस तिला आता त्या बॅगमध्ये डिवॉर्स पेपर दिसतात. आता मात्र जानकीला तर धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.